नमस्कार मंडळी, मी अर्चना गोगटे. Duwa Kendra फाउंडेशनच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि केवळ एक महिन्याच्या काळात तुम्ही आमच्या या चॅनलला इतका छान भरभरून प्रतिसाद दिलाय, त्याबद्दल खूप खूप आभार. बहुतेक सगळ्यांनी हा चॅनल सबस्क्राईब केलाच असेल, पण ज्यांनी केला नाही त्यांनी लगेच करून टाका, म्हणजे आमच्या नवीन उपक्रमांची माहिती तुम्हाला वेळेत मिळत राहील. आज मी आले आहे एका पर्यावरण स्नेही उपक्रमाची माहिती द्यायला. आता नुकतंच शैक्षणिक वर्ष संपत आलंय, त्यामुळे जुन्या वर्षीच्या वह्या पुस्तकं रद्दीत जायच्या मार्गावर असतील. पण तुमच्या जुन्या वह्या रद्दीत टाकण्यापूर्वी थोडं थांबा. त्यात जे कोरे कागद शिल्लक आहेत ते काढून घ्या आणि आमच्यापर्यंत पोहोचवा. त्या कागदांचं आम्ही काय करणार, तर त्या कागदांपासून आम्ही नवीन वह्या तयार करणार. आणि अनेक असे गरजू विद्यार्थी आहेत की जे नवीन वर्षात नवीन वह्या विकत घेऊ शकत नाहीत, त्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही या वह्या पोहोचवणार. मागच्या वर्षीपासूनच आम्ही हा उपक्रम सुरू केला. मागच्या वर्षी 767 वह्या आम्ही बनवल्या होत्या आणि मुळशी तालुक्यातल्या काही अगदी छोटे छोटे पाडे आहेत आणि तिथल्या शाळांमधल्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही ह्या वह्या पोहोचवल्या होत्या. यावर्षी आपल्याला याहून खूप जास्त वह्या बनवण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. तेव्हा तुम्ही जास्तीत जास्त संख्येने कागद आमच्यापर्यंत पोहोचवा. लक्षात ठेवा, आम्हाला वह्यांचे रिकामे कागद हवे आहेत, जुन्या वह्या नकोयत. त्यातले कागद काढून घ्या आणि ते काढताना नीट व्यवस्थित कात्रीनी कापा, ओढून फाडू नका, कारण ते जर वेडेवाकडे कापले गेले तर ते कागद वाया जातात, त्याच्यापासून वह्या बनत नाहीत. तेव्हा नीट योग्य काळजी घेऊन कागद कापा आणि आमच्यापर्यंत पोहोचवा. 1 मे 2025 ते 5 मे 2025 या काळामध्ये कर्वेनगर इथल्या आमच्या ऑफिसमध्ये संध्याकाळी 5:30 ते 7 या वेळामध्ये हे कागद स्वीकारले जातील. आमच्या ऑफिसचा पत्ता, फोन नंबर आणि कागद द्यायच्या वेळा या सगळ्या गोष्टी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेल्याच आहेत, त्या जरूर वाचा. काहीही अडचण आली तर आम्हाला जरूर संपर्क साधा आमच्याशी. आणि आम्ही तुमच्याकडच्या या कोऱ्या कागदांची खूप आतुरतेने वाट पाहतोय आणि त्याचबरोबर अनेक विद्यार्थी या नवीन वह्यांची सुद्धा नवीन वर्षासाठी वाट बघतायत. तेव्हा लवकरात लवकर या कामाला सुरुवात करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे जास्तीत जास्त लोक या उपक्रमात सहभागी होतील आणि आपल्याला खूप जास्त वह्या बनवता येतील. आपल्या सकारात्मक प्रतिसादाची वाट बघतोय आणि पुन्हा एकदा भेटूया नवीन उपक्रमासह पुढच्या वेळेला. तोपर्यंत धन्यवाद.